श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल. सोलापुरात निर्भय बनो सभेस काँग्रेसचा मोठा प्रतिसाद मिळाला.
जी बुद्धी नावाचा अवयव आपल्याला आहे हे विसरूनच जातील आणि म्हणून चिंताजनक परिस्थिती आहे. मगाशी मी भ्रष्टाचारी लोकांचा जवळपास संख्या वाढली आहे, कारण की जेव्हापासून अजितदादा त्यांच्यासोबत गेलेले आहेत ती संख्या वाढली आहे. आता दीडशे लोक असतील महाराष्ट्रातले जे भ्रष्ट आहेत महाराष्ट्रातल्या लोक, पण ते भारतीय जनता पक्षामध्ये. कृपा शंकर सिंग हे काँग्रेसचे नेते, त्यांच्यावर खूप गरळ ओकली गेली कारण की ते भ्रष्ट आहेत. नितीश राणे, अर्जुन खोतकर, नारायण राणे, हर्षवर्धन पाटील, छगन भुजबळ, भावना गवळी असे जवळपास दीडशे नावं आहेत. भ्रष्ट असूनही आपल्यासोबत घेतलेला आहे. महाराष्ट्रामधली परिस्थिती भाजपमध्ये जा किंवा एकनाथ शिंदे सोबत जा, सातत्याने अपमान करणारा माणूस आहे. इलेक्ट्रॉल बॉन्ड्स मध्ये जो घोटाळा झाला त्याच्यामध्ये कदाचित न्यायालयांमधील काही अशी शंका आपल्याला आहे. बॉनेटवर चढतात, पप्पावर चढतात, शाही त्यानंतर काचा फोडण्याचा प्रयत्न करतात आणि मागून फायटर मारून काठ्या घुसवतात आणि जखमी करण्याचा दुसऱ्यांना प्रयत्न करतात. आणि दुर्दैवाची गोष्ट असते की याच्यामध्ये पोलीस काँग्रेसला विरोध केलेला आहे, शिवसेना मूळची जी आहे बाळासाहेब त्याचं विश्लेषण करून त्याला विरोध केलेला आहे. पण या लोकांनी कधी आमच्या भारतीय जनता पक्ष त्यांचे नेते इतके असंतुलित आहेत, त्यामुळे आमच्यावरचा हमला नाही. आपण पाहिलेला आहे महाराष्ट्रामध्ये अराजक पोलीस स्टेशनमध्ये मोठ्या मॉबनी घुसतात आणि खुर्ची सकट त्या माणसाला घरी घेऊन जातात, आरोप असतानाही.
त्यांना बोलू दिलं नाही, माईक फेकून दिला. आणि या सगळ्या या अशाचा दडपशाहीचा आम्ही जाहीर निषेध करतो.